नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आवाजावरून तुमच्या लक्षात आलं आहे की आज आपण काय कुरकुरीत डोसे बनवलेले आहेत. कुठलीच पूर्वतयारी न करता किंवा डाळ तांदूळ न वापरता न भिजवता आज आपण इथे कुरकुरीत डोसे बनवलेले आहेत. हा नाश्ता जर सकाळी बनवला तर दुपारच्या जेवणाची गरज लागत नाही, एवढा हा नाश्ता पोटभरीचा होतो. तर चला आजची ही रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. रवा इथे मी बारीक वापरलेला आहे, जो 0 साईजचा रवा असतो तो इथे आपल्याला घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तो एकदा मिक्सरला फिरून घेतला तरीही चालेल. आता 1 कप इथे आपण रवा घेतला होता म्हणून या ठिकाणी 1 कप मी ताक घेतेय. तुम्ही या ठिकाणी ताकाऐवजी दह्याचा सुद्धा वापर करू शकता. इथे ताक होतं म्हणून मी 1 कप ताक घेतलेलं. तुम्ही जर दही घालत असेल तर अर्धा कप इथे तुम्हाला दही घालायचं आणि अर्धा कप इथे पाणी घालायचं. आता हे ताक आणि रवा आपल्याला मस्त असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे त्यात काही गाठी गुठळ्या राहणार नाही. मिक्स करून घेतल्यावर यावर मी झाकण ठेवते आणि 10 मिनिट हे मी साईडला ठेवते, म्हणजे रवा छान आपला मुरला जाईल, छान असा फुरेल. तोपर्यंत इथे मी बटाटेसुद्धा उकळून घेतलेले होते आणि त्याची सालसुद्धा काढून घेतलेली होती. आता आपण डोस्यासोबत जी बटाट्याची चटणी कशी असते ती बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर 1 पळी यामध्ये मी तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर 1 चम्मच इथे मी चण्याची डाळ घातलेली आणि 1 चम्मच इथे आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. आता ह्या डाळी आपल्याला मस्त अशा खमंग होईपर्यंत परतून घ्यायच्या आहे, म्हणजे चटणी खाताना ती छान अशी दाताखाली येते आणि मग खूप छान अशी चटणी चवीला लागते. त्यानंतर यावर मी काही कढीपत्त्याची पानं घातली, 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या त्या घातल्या आणि एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा लांब पातळ चिरून घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा इथे आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील जो क्रंचीपणा आहे तो आपल्याला तसंच ठेवायचा. त्यानंतर थोडीशी हळद मी यामध्ये घालते आणि हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये जे उकळून घेतलेले बटाटे आहे ते आपल्याला यामध्ये घालायचे. तर मी असे हाताने स्कूज करून हे बटाटे यामध्ये घालते. तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घेतले तरी चालेल किंवा मग हाताने सुद्धा असे स्मॅश करू शकता. आता हे संपूर्ण बटाटे मी यामध्ये घालते, छान ते मिक्स करून घेते आणि एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने त्यातील काही जाड बटाटे असेल ते असे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर थोडासा हिंग मी यामध्ये घालते. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि परत हे मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान संपूर्ण चटणी ही आपल्याला हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली होती ती यामध्ये मी घालतीये. परत इथे मी मस्त असं मिक्स करून घेतेय. तर मस्त इथे आपली डोशासोबत खाणारी बटाट्याची जी चटणी आहे ती तयार झालेली आहे. अगदी झटपट आहे, कमी साहित्यात आहे आणि चवीला म्हणणार तर एक नंबर आहे. तर मस्त इथे आपली चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर जी हिरवी चटणी आहे ती आपण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, 7-8 इथे मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहे. भरपूर अशी कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली ती घालतीये. 1 कप इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, का शेंगदाणे इथे मी कच्चेच घेतलेले. त्यानंतर 1 चम्मच इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, असेल तर घालायची, नसेल तर नाही घातली तरी चालेल. अर्धा कप इथे मी ताक घालतीये, तुम्ही या ठिकाणी 1 चम्मच दही घातलं तरी चालेल. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालतीये आणि मस्त इथे आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. चला आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे छोटी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये एक पळी आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर 1 चम्मच इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, जी बिना सालीची डाळ असते ती घेतलेली. 1 चम्मच इथे मी राई घेतलेली, जी मोहरी आहे ती घेतलेली. थोडंसं आपल्याला यामध्ये जिरं घालायचं, काही कढीपत्त्याची पानं मी यामध्ये घातलेली. आता जी चटणी आपण वाटून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. इथे मी संपूर्ण वाटलेली चटणी घालतीये. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि ते भांडं विसळून यामध्ये मी घालतीये. तर मस्त इथे आपली डोसासोबत खाणारी हिरवी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. यामध्ये आपण ताक वापरलेला आहे. तुम्ही दही जरी घातलं तरी चालेल. दही किंवा मग ताक घातल्याने चटणी चवीला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने चटणी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. एक 10 मिनिट झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता रवासुद्धा छान असा फुललेला आहे. आता यामध्ये मी 1 चम्मच बेसन घालते आणि 1 चम्मच इथे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. असं बेसन आणि गव्हाचं पीठ घातल्याने आपले डोसे छान असे कुरकुरीत होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि मस्त त्याला बाइंडिंग होते आणि अजिबात आपले डोसे बिघडत नाही. त्यानंतर मी थोडंसं यामध्ये पाणी घालते आणि व्यवस्थित डोसासाठी लागणारी जी कन्सिस्टन्सी आहे त्या पद्धतीने इथे मी बॅटर बनवून घेते. डोसे बनवत असताना ज्या पद्धतीचं बॅटर असते अगदी त्याच पद्धतीचे इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मध्यम इथे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर डोस्यांसाठी लागणारं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालतीये आणि अर्धा चम्मच इथे आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. जो खायचा सोडा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. सोडा घातल्यानंतर परत मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं. आता आपण डोसे बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं आपल्याला त्यावर तेल लावायचं, म्हणजे तवा हा आपला छान असा चिकना होईल. तेल घातल्यानंतर एका टिश्यू पेपरने मी संपूर्ण पॅन हा असा पुसून घेतलेला. त्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला यावर घालायचं, म्हणजे त्याचं टेम्परेचर हे कमी होईल. गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा आणि मध्यम ते कमी गॅसवरतीच आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी घातल्यानंतर परत मी हे एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेलं. आता जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते 1 ते 1.5 चमच इथे आपल्याला बॅटर घालायचं आणि एकाच डायरेक्शनला फिरून होईल तेवढा पातळ इथे आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहे. वरचं बॅटर थोडंसं सुकल्यासारखं झालं तर वरून आपल्याला असं तेल लावून घ्यायचं. संपूर्ण डोस्याला मी असं तेल लावून घेते. त्यानंतर यावर मी थोडासा जो सांबार मसाला असते तो थोडासा असा टाकून घेते. आणि जी चटणी आपण बनवून घेतलेली आहे, जो बटाट्याचा मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो आपल्याला असं चम्मच किंवा मग हाताच्या साहाय्याने टाकून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला डोसा तयार झालेला आहे. अगदी सहज निघतो, अजिबात पॅनला चिपकत नाही आणि मस्त असा कुरकुरीत होतो. आता हा आपण काढून घेऊया.
आणि अशाच पद्धतीने तुम्हाला मी दुसरासुद्धा डोसा बनवून दाखवते. इथे आपला पॅन गरम झालेला असतो म्हणून त्याचं टेम्परेचर आपल्याला थोडंसं कमी करून घ्यायचं. तर त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि स्वच्छ असा कॉटनच्या कपड्याने ते पुसून घेते. त्यानंतर 1 ते 1.5 चम्मच आपल्याला त्यावर बॅटर टाकायचं आणि एकाच डायरेक्शनला फिरवून होईल तेवढा पातळ इथे आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. वरचं बॅटर सुकल्यासारखं झाल्यानंतर त्यावर मस्त असं तेल ग्रीस करून घ्यायचं आणि थोडासा सांबार मसाला आपल्याला त्यावर टाकून घ्यायचा. तुम्ही सांबार मसाला किंवा मग मिरची पावडर जरी घातलं तरीही चालेल. आता जे मसाला आपण बटाट्याचा बनवून घेतलेला तो आपल्याला असा हाताच्या साहाय्याने छान असा स्प्रेड करून घ्यायचा. म्हणजे हाताने टाकलं तर व्यवस्थित तो डोसाला लागतो किंवा मग तुम्ही स्पॅच्युला किंवा चम्मचने सुद्धा असा टाकू शकता. तर दुसरासुद्धा डोसा आपला तयार झालेला आहे, मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. सहज डोसा निघतो, अजिबात पॅनला चिपकत नाही. तर मस्त इथे आपला कुरकुरीत रवा मसाला डोसा दुसरासुद्धा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला एक तिसरा डोसा बनवून दाखवते आहे. हा आपण अजिबात मसाल्याचा बनवत नाही, एक वेगळ्या पद्धतीचा बनवणार आहोत. मुलांना असं वेगळ्या पद्धतीचं बनवून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातात. आता त्या पॅनला थोडंसं मी पाणी घालून घेतलं, कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेलं, जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते टाकायचं, होईल तेवढा पातळ बनवून घ्यायचा. वरचं बॅटर सुकल्यासारखं झाल्यानंतर यावर मी तेल टाकून घेतलेलं. आता डोसाचा कलर हलकासा चेंज झाल्यानंतर मधून त्याला असं काप करून घ्यायचं आणि एकाच डायरेक्शनला असं कोनासारखं आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे असं वेगळ्या पद्धतीने इथे आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. तर काय मस्त इथे आपला कुरकुरीत डोसासुद्धा तयार झालेला आहे. माझ्या दोन मुली आहेत, एकीला मसाला आणि मसाला डोसा आणि नरम आवडतो, तर दुसरीला कुरकुरीत आणि अजिबात त्याला मसाला लावलेला आवडत नाही. तर मी दोघींना वेगवेगळ्या प्रकारचे इथे डोसे बनवलेले आहेत. तर हा डोसा आहे हा मी नरम बनवलेला आहे आणि मसाला डोसा बनवून घेतलेला, आणि जो साईडला बनवलेला आहे तो कुरकुरीत आणि बिना मसाल्याचा बनवलेला. तुम्हाला जर असे नरम डोसे आवडत असेल तर त्याला मध्यम आचेवरती बनवून घ्यायचे आणि मस्त असे कुरकुरीत हवे असेल तर गॅस इथे आपल्याला अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवरती डोसे आपल्याला बनवून घ्यायचे, म्हणजे मस्त असे कुरकुरीत होतात. तर इथे आपले झटपट कुठलीच पूर्वतयारी न करता अगदी 10 ते 15 मिनिटात इथे आपले मसाला डोसे तयार होतात आणि मस्त असे कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकता, आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल की हा डोसा किती क्रिस्पी आणि किती कुरकुरीत झालेला आहे. असे डोसे माझ्या एका मुलीला आवडतात आणि थोडेसे मसाला लावून जे नरम आहेत ते डोसे दुसऱ्या मुलीला आवडतात. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे कुरकुरीत आपले डोसे तयार झालेले आहे. वेगळ्या पद्धतीचे सुद्धा बनवलेले आहेत. चटण्यासुद्धा आपण अगदी झटपट बनवलेल्या आहेत, साध्या सोप्या आहेत. हा नाश्ता जर मी सकाळी बनवला तर दुपारच्या जेवणाची सुद्धा गरज लागत नाही, एवढा हा नाश्ता पोटभरीचा होतो. कुठल्याच डाळ तांदूळचा वापर न करता झटपट होणारे मसाले डोसे तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. थोडे जरी आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.